shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी, News twenty four Sahyadri मध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर महापालिका हद्दीतील वाढत्या जड वाहन वाहतुकीमुळे होणाऱ्या अपघातांवर नियंत्रण मिळवण्यासाठी जिल्हा दंडाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी अधिसूचना जारी केल्या. त्यानुसार शहरातील बाजारपेठ भागात हलकी व जड वाहतूक वाहने आता फक्त रात्री दहा ते सकाळी सहा या वेळेतच प्रवेश करू शकतील. यापूर्वी दुपारी एक ते तीन या वेळेत बाजारपेठेत जड वाहनांना परवानगी होती, ती आता रद्द करण्यात आली आहे. रेल्वे खात्यात मुलीला नोकरीला लावून देण्याचं आमिष दाखवत सेवानिवृत्त पशुसंवर्धन अधिकाऱ्याची अठरा लाखाची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी सेवानिवृत्त अधिकारी विजय वामन केळगंद्रे यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार आरोपी अनिल भास्कर पडगलमल, संतोष चंद्रकांत काटारे, सुकुमार पवार तसेच तीन अनोळखी इसमांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. महापालिकेची प्रारूप प्रभाग रचना बुधवारी जाहीर झाली आणि महापालिका निवडणुकीचे वारे व्हायला सुरुवात झालाय. निवडणूक जाहीर होईल तेव्हा होईल, पण प्रभागाची रचना नजरेसमोर ठेवून इच्छुकांनी रणनीती आखायला सुरुवात केली नसेल तरच नवल. त्या पार्श्वभूमीवर नव्या सूचनेनुसार प्रत्येक प्रभागातील बदल्यांचा राजकीय समीकरणाचा घोटाळा आजपासून दररोज महापालिकेच्या गेल्या निवडणुकीत उमेदवार निश्चितीपूर्वीच ऐनवेळी राष्ट्रवादी काँग्रेसने शिवसेनेचे उमेदवार पळवलेच. शिवाय निकालातूनही वॉर्डावर वर्चस्व सिद्ध करून दाखवलंय. तेव्हा राष्ट्रवादीचे चारही नगरसेवक निवडून आलेल्या या वार्डात यंदा मात्र उमेदवार शोधताना महाविकास आघाडीची दमछाक होण्याची चिन्ह आहेत. शेतात गांजाच्या झाडाची लागवड केल्याचा प्रकार अहिल्यानगर तालुक्यातील निमगाव वाघा शिवारात उघडकीस आला असून पोलिसांनी तेथे छापा टाकत गांजाची लहान मोठी शहाऐंशी झाडे जप्त केली आहेत. ही लागवड करणारा गणेश हरिभाऊ पाचारणे याला पोलिसांनी अटक केलाय. निमगाव वाघा शिवारात एका व्यक्तीने शेतात गांजाची झाडे लावल्याची गोपनीय माहिती नगर तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांना मिळाली होती.
शहरातील मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी कुत्रे पकडून व त्यांचं निर्बीजीकरण करण्यासाठी प्रत्येक प्रभाग समिती कार्यालयाच्या हद्दीसाठी एक गाडी व कर्मचारी नियुक्त करून कारवाई केली जाईल. तसेच शहरात कुत्र्यासाठी फीडिंग पॉइंट तयार करण्यासाठी सर्वेक्षण करण्यात येईल. हॉटेल व स्टॉलर हाऊसमधील वेस्ट रस्त्यावर किंवा कचरा कुंडीत घेणार नाही, यासाठी घनकचरा व्यवस्थापन विभागामार्फत उपाययोजना केल्या जातील, अशी माहिती आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.